अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तीस दिवस रोज सत्यनारायण पूजन कसं करायचं त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जेवढी सेवा करणार तेवढी कमी आहे. खूप जण म्हणतात दादा ही सेवा करा ती सेवा करा, काय करायचं? रोज जेवण करतो आपण त्याप्रमाणे थोडी थोडी सेवा आपण प्रत्येकाने करायला पाहिजे. त्या श्रावण महिन्यामध्ये ज्यांना कर्जबाजारीपणा असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, कोणतंही काम होत नसेल तर सत्यनारायण पूजनची सेवा करायला पाहिजे. पूर्ण श्रावणभर, एक दिवस नाही, तीस दिवस, तीस दिवस श्रावण महिन्यामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. ह्या सेवेने काय होईल, आपल्या घरामध्ये जे अडी अडचणी असेल, आर्थिक चणचण असेल, कोणाला जॉब असेल, लग्न असेल, काही गोष्टी असेल, होत नसेल तर तुम्ही सत्यनारायण भगवान म्हणजे विष्णूंची सेवा आपण या महिन्यात करायला पाहिजे. श्रावण महिन्यात खूप महत्व आहे. अधिक मासामध्ये कसे, अधिक मासामध्ये खूप जण एकशे आठ दिवस, एकशे आठ वेळा असेल, चाळीस चाळीस दिवस असेल, तसं श्रावण महिन्यामध्ये आपण तीस दिवस सत्यनारायण पूजन करायचं. कसं करायचं ते या व्हिडिओत मी आपल्याला सांगतो. सगळ्यात पहिले आपल्या घरामध्ये सत्यनारायणचा फोटो असावा, तो आपलाच असावा, दुसऱ्याचा नसावा, छोटा असला तरी चालतो. याच्यामध्ये तीस दिवस आपल्याला पूजा करायची आहे तर संकल्प करायचा. कोणतीही गोष्ट संकल्प केल्याशिवाय करायची नाही. तुम्ही काही करत असणार, तुम्ही जप करत असणार, रुद्राभिषेक करत असणार, स्वामी चरित्र वाचत असणार, शिवमहिमा वाचत असणार, तुम्ही काहीही वाचत असणार तर संकल्प करायचा श्रावण महिन्यासाठी. हातामध्ये पाणी घ्यायचं, गंधाक्षदा फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्यायचं, गोत्र माहित नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. आणि संपूर्ण श्रावण महिनाभर आम्ही सत्यनारायण पूजन आणि पाच अध्याय सत्यनारायणचे आहे ते आम्ही ते वाचणार आहोत असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. पहिल्या दिवशी पूजा मांडल्यानंतर फोटो ठेवायचा, तीन सुपाऱ्या मांडून आपण सत्यनारायणची पूजा आहे ती आपण घरच्या घरी साधी पद्धतीने करावी. आणि श्रावणामध्ये शेवटच्या याच्यामध्ये किंवा मध्ये ब्राह्मण द्वारा ब्राह्मण ब्राह्मणाच्या हाताने आपण सत्यनारायणचे पूजन करावं. आपल्याला रोज पूजा मांडावं लागणार आहे. रोज किंवा एकदा पूजा मांडून ठेवली त्याला गंधाक्षर फुलं वाहिलं तरी चालतं. एकदा पूजा मांडून ठेवायची. बाळकृष्ण आहे, बाळकृष्णाला रोज अभिषेक होईल तुमचा. विचार करा, म्हणजे तुमची सेवा वाढेल.
तुमची सेवा वाढवण्यासाठी सांगतोय. रोज बाळकृष्णाला अभिषेक होईल. अभिषेक काय करायचा? श्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक करायचा सकाळच्या वेळेस, आणि ते केल्यानंतर बाळकृष्ण जागच्या जागी ठेवून द्यायचे. बाकी जे खाली तीन सुपाऱ्या ठेवल्या त्याला गंधाक्षदा फुल व्हायचं, फुल व्हायचे, फक्त फुलं चेंज करायचे, जी पूजा आहे ती तशीच ठेवायची. तीस दिवस करायचं ना आपल्याला, मग पूजा तशीच ठेवायची, फक्त फुलं बदलायची रोज. हे केल्यानंतर काय करायचं? हे केलं आपण, पूजा केली, सत्यनारायणचे पाच अध्याय वाचून घ्यायचे. गणपतीची पूजा, वरुण देवची वरुण देवतेची पूजा, कुलदेवतेची पूजा, गणपतीची पूजा, हे के हे केलं आपण. हे केल्यानंतर पाच अध्याय वाचायचे. पाच अध्याय वाचल्यानंतर थोडा शिरा शिऱ्याचा प्रसाद करा किंवा खडी साखरेचा प्रसाद करा, नैवेद्य आरती करा, सत्यनारायणचा सत्यनारायण भगवानची आरती करा. झालं. आपल्याला उपास करायची गरज नाहीये, उपास करायची गरज नाही. जे तीस दिवस करत असेल त्यांना उपास करायची गरज नाहीये, कारण की सोमवारी सोमवारचा उपास खूप जण करत असतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ही सेवा खूप जणांनी केली आहे, मी पण केली होती, माझ्याकडून फक्त दहा दिवसच झाली, कारण की ती सेवा कंटिन्यू होणं पण खूप महत्वाचं आहे. आम्हाला वृद्धी सुतक पडलं होतं त्याच्यामुळे आम्हाला नाही करता आली, पण ही सेवा खूप महत्वाची. ह्या सेवेने काय होईल, रोज सत्यनारायण भगवानचा अभिषेक आपल्या घरामध्ये होईल. म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवर रोज श्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक होईल, बाळकृष्णांची सेवा होईल. परत आपण दुपारी महादेवाची सेवा करणार, म्हणजे भगवान विष्णू आणि महादेवांची दोघांची सेवा होईल. रोज पाच अध्याय आपण वाचू वाचूया, म्हणजे रोज पाच अध्याय तुम्ही वाचणार सत्यनारायण भगवानची, ती कथेचं पण श्रवण होईल आणि एक प्रकारची ऊर्जा येते. मी असे खूप जण बघितले आहे की त्यांचे कोणतेच काम होत नव्हते, ते त्यांनी वर्षभर तीनशे पासष्ट दिवस सत्यनारायणची पूजा केली. रोज हा रोज पूजा मांडायची, रोज पूजा काढायची, रोज पूजा मांडायची, रोज पूजा काढायची. पण आपण या तीस दिवसामध्ये पूजा काढणार नाही, पूजा तशीच ठेवायची, फक्त फुलं बदलायची. गहू गहू खराब झाले असेल बदला, तांदूळ खराब झाले असेल बदला, पण भगवान विष्णूंची सेवा रोज करणं म्हणजे सोपं गोष्ट नाहीये. ही सेवा केल्यानंतर काय करायचं, रोज व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त एवढी सेवा आहे ती आपण करू शकता. काही नाही जमलं, फक्त तुम्ही सत्यनारायण भगवानचे पाच अध्याय रोज वाचा. हे पण साधं आणि सोपं आहे. याच्याने या सेवेने काय होईल, घरामध्ये अडी अडचण असेल, घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असेल, ह्या सगळ्या सेवेने कोणाचं प्रमोशन अडकलं असेल, कोणाचं होत नसेल, जॉबचं काम होत नसेल, तर ह्या सेवेमध्ये खूप ऊर्जा आहे. आपण एक दिवस सत्यनारायण करतो फक्त पौर्णिमेला, तर घर प्रसन्न होतं. तर तुम्ही तीस दिवस तीस दिवस लगातार आपल्याला सत्यनारायण भगवानची पूजा करायची आहे. तीस दिवस फक्त फुलं चेंज करायचे, फोटो तसाच ठेवायचा, रोज खडी साखर किंवा थोडा शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, रोज आरती करायची. आणि हे केल्यानंतर तुम्हाला कोणतंही यंत्र घ्यायची गरज नाही, कोणतीही वस्तू घ्यायची गरज नाही, कोणतंही काही गरज नाही तुम्हाला. जे श्रावण महिन्यामध्ये तीस दिवसामध्ये रोज सत्यनारायण पूजन करतील त्यांना कोणतंही यंत्र तंत्र कुंचन घ्यायची गरज नाही. भगवान विष्णूंची सेवा केल्यानंतर लक्ष्मी माता हे स्वतः येत असतात. काही गरज नाही तुम्हाला पैसे घालायची. तुम्हाला ह्या ह्या सेवेमध्ये एवढं फळ आहे आणि तुम्हाला कोणताही एक रुपयाचा खर्च नाही. ह्या सेवेमध्येच एवढं फळ आहे की त्या सेवेने तुमचं सगळ्या गोष्टी प्राप्त होतील. आपल्याला आत्मिक समाधान पाहिजे, आपल्याला आत्मिक समाधानच नाही भेटणार. आपण ज्या काही वस्तू जमा करून करतो ना तर आत्मिक समाधान नाही भेटत. रोज जर तुम्ही रोज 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 बाळकृष्णाचा अभिषेक केला तुम्हाला श्रीसूक्त पाठ होईल, पुरुषसूक्त पाठ होईल. तीस दिवसामध्ये तुम्हाला श्रीसूक्त पुरुषसूक्त सगळं पाठ होईल. सत्यनारायण भगवानची कथा तुम्हाला पाठ होईल. या तीस दिवसामध्ये सत्यनारायण भगवानची आरती तुम्हाला पाठ होईल. आणि भगवान विष्णू भगवान विष्णूंची आपल्याला कथा पाठ होईल, श्रीसूक्त पुरुषसूक्त पाठ होईल, सगळं पाठ होईल. म्हणून आपण रोज सत्यनारायण भगवानची सेवा आपण पंचवीस तारखेपासून सुरू करूया. प्रत्येकाने सुरू करूया. प्रॉब्लेमचे पाच दिवस सोडून द्यायचे, तीस दिवसामध्ये चार पाच दिवस सोडून द्या, राहिले हातामध्ये चोवीस पंचवीस दिवस, त्या चोवीस पंचवीस दिवस तरी प्रत्येकाने घरी करू करायला सुरुवात करा. साधा आणि सोपा आहे, जास्त काही किचकट नाहीये. सत्यनारायण भगवानचा फोटो आपल्याला एकदाच ठेवून द्यायचा आहे. चौरंग ठेवा, पाट ठेवा, तीन सुपाऱ्या वरुण देवता, कुलदेवता, गणपती देवता, कलश ठेवा, कलश मांडणी करायची, कलशात पाणी भरून ठेवायचं. पानं जर खराब झाले तर पानं चेंज करू शकता, तांदूळ खराब झाले तर तांदूळ बदलू शकता, गहू खराब झाले तर गहू बदलू शकता. रोज रोज सेवा केल्याने काय होईल, भगवान सत्यनारायण जे आहे ते आपले अडकलेले काम आहे ना ते सगळे होतील बघा. खूप प्रभावी सेवा आहे, पण काय आहे, खूप लोकांना जीवावर येतं करायला, सेवा करायला नको, त्यांना आयतं पाहिजे. त्यांना असं पाहिजे की पैसे दिले की माझं काम झालं पाहिजे. म्हणजे अडीच हजार रुपये मी दिले की लगेच माझं घर झालं पाहिजे, अडीच हजार रुपये दिले की मला लगेच गाडी झाली पाहिजे. असं नाहीये. तुम्हाला सेवा करावं लागेल, कष्ट करावं लागेल, आयतं असं भेटणार नाही. हे केल्यानंतर तुम्हाला रुद्राभिषेक पण करायचा आहे, जेवढा जमेल तेवढा रुद्राभिषेक करावा. आणि पाच अध्याय वाचायला काही वेळ लागत नाही, दहा पंधरा मिनिटात पाच अध्याय होता. रोज जर सवय लावली किंवा संध्याकाळी करा किंवा सकाळी करा, तिन्ही सांजेला करा किंवा सकाळी करा, कधीही करा. या रोज सत्यनारायण पूजन केल्याने काय होईल, घरामध्ये सुख शांती समाधान लागेल आणि मन मन आहे ते मन आपलं शांत राहील.
जास्त ताण घेणार नाही आपल्याला. त्याच्यासोबत व्यंकटेश स्तोत्र रोज वाचावं. श्रावण महिन्यामध्ये तीन दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान आपण घेणार आहोत. रात्री घेऊया आपण. रात्री आपण सेवेवर भर देतो, ना की वस्तूवर. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.